आज दिनांक चौदा सहा दोन हजार चोवीस सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय श्री नितीन गणपत जाधव, उपविभाग अध्यक्ष, प्रभाग क्रमांक सहा, लोकमान्य गणेशनगर पाडा नंबर तीन आणि चार, महालक्ष्मी मित्रमंडळ परिसरातील लहान मुलांना शालेय उपयोगी वस्तू देण्यात आले. हा उपक्रम राबविण्यात गेला. अनेक वर्ष अनेक उपक्रम राबविले जातात. उपस्थितीत उपशाखा अध्यक्ष गौरव जाधव, गट अध्यक्ष हितेश धर्माधिकारी व सर्व महाराष्ट्र सैनिक, तसेच प्रभाग अध्यक्ष श्री सागर भोसले, शाखा अध्यक्ष भागेश नरहिरे यांचं देखील सहकार्य लाभले. जवळपास शंभर मुलांना यांचा लाभ झाला.